वडगाव पोलीस ठाणे हद्दीतील खुनाचा गुन्हा उघड, L C B कोल्हापूरची धडक कारवाई, आरोपी अवघ्या सहा तासात अटक. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी भादोले तालुका हातकणंगले येथील ऊसाच्या शेतामध्ये झालेल्या महिलेच्या खुनाचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केवळ सहा तासात उघडकीस आणत आरोपीस ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार एकोणतीस सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास भादोले गावातील ऊसाच्या शेतात एका महिलेचा मृतदेह आढळला. प्राथमिक चौकशीत हा प्रकार कौटुंबिक कारणातून झाल्याचं उघड झालंय. या घटनेची माहिती मिळताच गावचे पोलीस पाटील यांच्या फिर्यादीवरून वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खुनाचं गंभीर स्वरूप लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला स्वतंत्र तपास पथकं तयार करून आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे कसबा बावडा परिसरातून संशयितास अटक करण्यात यश मिळवलंय. तपासादरम्यान आरोपीनं पत्नीचा खून केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्यास वडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, जालिंदर जाधव, संतोष गळवे तसेच पोलीस कर्मचारी संदीप पाटील, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, अमित सर्जे, संजय कुंभार, समीर कांबळे, युवराज पाटील, हंबीरराव अतिग्रे, राजेंद्र वरंडेकर व सागर चौगुले यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.